आणि या ठिकाणी म्हणजे आपली जी चळवळ आहे पॅन्थरची चळवळ या भागामध्ये, राहुरी कॅम्पमध्ये, या सायन कोळीवाड्यामध्ये माझ्या पाठीशी उभी राहिली आणि म्हणूनच मला दिल्लीपर्यंत जाण्याची संधी मिळालेली आहे. आपल्यासारख्या तमाम लोकांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे. प्रसाद लाड यांच्यासारखे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते बीजेपीमध्ये आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचा आणि माझा संपर्क आहे. त्यांनी हजारो आपल्या दलित तरुणांना नोकऱ्या दिलेल्या आहेत आणि रिपब्लिकन पक्षामध्ये काम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांना त्यांची मदत आम्हाला मिळते आहे. त्यामुळं आज इथे या आपले तामिळ सेल्वन हे जे आपले या ठिकाणचे लोकप्रिय उमेदवार आहेत, तिथले आमदार आहेत आणि त्यांना निवडून देण्याचं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की मागच्या दोन वेळेला 2014 आणि 19मध्ये ते निवडून आलेले आहेत. ते तामिळ भाषिक आहे आणि या परिसरामध्ये साऊथ इंडियन लोकांची संख्या मोठी आहे, मराठी, दलित, बौद्ध लोकांची संख्या मोठी आहे आणि या ठिकाणी राहणारे सगळे जे लोक आहेत ते बरेच आंबेडकराईट लोक आहेत. त्यामुळं आपल्याला काय फारसं सांगितलं पाहिजे असं नाही. आम्ही बीजेपी सोबत आहोत, शिवसेनेसोबत आहोत, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आहोत. ते बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत करण्यासाठी आम्ही आहोत आणि बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. खोटा प्रचार चाललेला असला तरी त्याच्यावर आपला विश्वास अजिबात नाही. आणि या निवडणुकीमध्ये कॅप्टन तामिळ सेल्वन जे आहे ते चांगल्या मताने निवडून येतील असा मला विश्वास आहे.